स्लीपिंग स्लीपिंग लाईन मार. व्हेरी गुड. ले उसको नीचे. Very good. सगळं अक्षर सारखं आलं पाहिजे, एकसारखं, वेगवेगळं नाही आलं पाहिजे. तू स्लीपिंग लाईन आणि स्टँडिंग लाईन सारखी मारली ना सरळ, मग तुझं अक्षर चांगलं दिसणार. ते वाकडं तिकडं मारली की अक्षर खराब दिसणार. ते बघ आता खराब दिसणार अक्षर. हे वर्गात असं चांगलं काढायचं ना शाळेत, ते व्यवस्थित खोडलंच नाही. आम्ही स्लीपिंग लाईन आहे ना सरळ मारायची सरळ. हे त्यासाठी हा हात आहे ना इथं धरायचा. हां, व्हेरी गुड. बडा निकालने का बडा. अभी ये ये अलग टाईप का, ये अलग टाईप का, हे वेगळं, असं कसं सगळं सारखं पाहिजे ना. तुला एक पॅन्ट दुसऱ्या शर्टवरची दिली तर घालती का तू मग? Very nice. आता श मारायची स्लीपिंग लाईन. हां, स्टँडिंग लाईन मार. Very nice. कर त्याला गोल. Very nice. त्याला गोल नाही केलं तू. बरं चल राहू दे, चल काढ. श श म्हण.
श.
अगोदर गोल काढायचं आणि मग नंतर असं करायचं. असं का बरं करते तू? Very nice, very nice. Sleeping line मारलीच नाही. अगोदर स्लीपिंग लाईन मारायची, मग स्टँडिंग लाईन मारायची, मग आपल्याला कळतं की अक्षर किती मोठं काढायचं. Very nice, very nice, good. आता इथं पण श. त्या अगोदर लिहिलं त्याच्यावर उघडायचं नाही. अगोदर तुला स्लीपिंग लाईन सांगाय मारायला सांगितली होती मी. हां, आता त्याच्यावरच उघडणार, तुम्हाला माहिती ना. हां, हुशार. श. अब ये श षटकोन काय काय?
श से षटकोन.
पहिल्यांदा काय करायला सांगितलं होतं तुला मी? स्लीपिंग लाईन मारायला सांगितली होती. तू काय मारली का? स्लीपिंग लाईन सरळ मारायची, अक्षर चांगलं येतं. सरळ मारायची म्हणजे वाकडी मारली आहे का नाही? हां चल असू दे, चल काढ, साफ करते, साफ कर. आपला व्हिडिओ मोठा होतोय, दोन दोन मिनिटाच्या वरती व्हिडिओ चालला. पुस्तक सरळ धरलं तर सरळ sleeping line येईल. Very nice, very nice. बघ बरं किती सुंदर अक्षर आलं. काढ आता दुसरं. Very nice. सरळ मारायचं स्लीपिंग लाईन. Very good. हां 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 तिकडून तिकडून, हां लगेच तिथल्या तिथं शॉर्टकट मारायला पाहते आहे का नाही? Very good. शाळेतलं अक्षर किती आणि इथलं अक्षर कसं आहे? अरे रे रे रे, गलत गलत गलत. स्लीपिंग लाईन, स्टँडिंग लाईन, मग नंतर पूर्ण अक्षर करायचं. व्हेरी नाईस, हो गया पुरा.